धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगळूर शेत शिवारात शेतकरी गोपाल निचत यांनी पांदन रस्त्याच्या मागणीसाठी थेट मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलं. दोन हजार एकोणवीस पासून सतत पाठपुरवठा करूनही पांदन रस्ता न मिळाल्यानं अखेर त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. दोन हजार एकोणवीस पासून रस्ता मिळावा म्हणून तीन वेळा प्रशासनाकडून नोटिसा मिळाल्या, पण प्रत्यक्षात काहीच झालं नाही. शेतात येण्यासाठी आणि जाण्यासाठी रस्ताच उरलेला नाही. जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत टॉवरवरून खाली उतरणार नाही, असा पावित्रा शेतकऱ्यानं घेतलाय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिक आणि पोलिसांची मोठी गर्दी टॉवरखाली जमली आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याला असा टोकाचा मार्ग अवलंबावा लागल्यानं नागरिकांमध्येही संताप व्यक्त केला जातोय.